अ, हो, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्त भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, <laughs> आसमानों में उड़ उड़ने की आशा. अ, मित्र आमचे छोटे आहेत, छोटे मस्तपैकी अ, खेळत आहेत, बागडत आहेत. आमचे अ, अ, लाडू पण आहे. लाडू आता घरी जा, चला बाय बाय, अंधार झालेला आहे. चला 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 घरी चला, चला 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 पुढे चला. स्वागतम सुस्वागतम. चला मित्र, आपला लाईव्ह अठरा मिनटं झालेले आहेत. अजून एक द- दहा मिनिट पाच मिनटं लाईव्ह घेऊया.
लाडू चल लवकर ये.
मम्मी पप्पाले.
हो, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. ओ ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, कोई डोर मुझे खींचे तेरी ओर लिए जाए. हो, ये शाम हो गई, अभी रात होने वाली है. सगळ्यांना शुभ संध्या. आणि परत आपला लाईव्ह आज रा आज नसेल, आता डायरेक्ट सकाळी आपला साडेसात वाजता लाईव्ह असेल मित्र. साडेसात, साडे अकरा, साडेचार आणि साडेसहा. कशाला तोडतो आपलं ना, कशाला तोडतो? तोडू नको. चल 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 चल. तो मम्मी हाका हे इकडे आलेले आहे. चला चला चला, संध्याकाळ झालेली आहे. अ, भागो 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 भागो, पळा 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 पळा, आला, धर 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 धर. चला चला, संध्याकाळ झाली. गावरान कोंबडा आणि श्रावण महिना चालू आहे मित्र, त्यामुळे आम्ही तुम्हाला कोंबडा दाखवलेला आहे आणि मस्तपैकी बघितलेला आहे. मस्त अ, छानपैकी आपला लाईव्ह आता संपत आलेला आहे. चला चला चला, आता आमचे कोंबडे पण आता घरात जातील. कुठे गेले कोंबडे? आ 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 आला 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 मित्र. आ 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 आला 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 रे आला. आ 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 आ. हो मित्र, कोंबडा आमचा गावरान, गावरान आमचा कोंबडा. हो मित्र, आमचा शाहरुख खान आहे.